नमस्कार मित्रांनो, तर आपण आज करणार आहे बघा हे चिकन आणलंय, चिकनचा बेत. तर चिकन मध्ये आपण प्रथमतः हळद टाकू आधी.
पहिल्यांदा म्हणायचं का तुम्हाला?
हा पहिल्यांदा हे बघा हळद टाकू, त्याच्यानंतर मीठ टाकूया.
लय होईल.
मीठ टाकलं ही. आता हे कांदा टाकून घेतलेला आहे, कांदा कापून घेतलेला आहे, त्याच्यात टाकू तेलात. आणि हे आलं लसूण कोथिंबीर खोबऱ्याची पेस्ट.
पूजाताई काय करून देताय तुम्ही? कांदा कापून देताय काय?
होय. हा, आता मग माझं माझं काम करणार आहे, भाकरी करायचं.
होय बर.
हा,
कांदा भाजत आला की हे टाकायचं. मसाला पुढे फोडा लागेल. पेस्ट आहे खोबरं कोथिंबीर आलं लसूण केलेली, टाकायची तेलात. एवढी ठेवायची माशाच्या कालवणाला. हे खोबरं हे टाकले, आता हे भाजत आले. आता हे सुहाना मसाला टाकायचा ह्याच्यात. हे बघ सुहाना मसाला टाकला ह्याच्यात.
तर आता मी पीठ मळून घेते. बाजरीच्या भाकरी करायच्या त्या. तिकडे बसले ते योगेश भाऊ ते करायला चिकनची भाजी.
वास आला का?
तुम्हाला येतो का वास?
मला येतो बाबा, पण आपल्या फॅमिलीला विचारता का काय मोबाईलमध्ये?
मोबाईल मधून वास येतोय.
तुम्हाला विचारलं हो, त्यांना कशाला विचारलं?
हा वास खमंग सुटलाय बाबा, एक नंबरच.
नाही भाजत आले मस्त. ह्याच्यात द्यायचं चिकन टाकून आता
त्याला हळद मीठ लावून घेतलेलं आहे आधी.
हळद मीठ लावून घेतलेलं आहे. आता हे द्यायचं टाकून ह्याच्यात. खाली
थोडं
दादा हे पाणी गेलं कळशी घेतो का इकडे जरा?
थोडं जरा पाणी गरम करून घ्यायचं हात वाटायला. अगं आता ही बेत चालू आहे असं बघा, तुम्हाला आवडतं का चिकन? कोणाला कोणाला आवडतं, कोणाला कोणाला मटण आवडतं, कोणाला कोणाला कोंबड्याचं आवडतं, कोणाला कोणाला अंडे आवडते ती, कोणाला काय काय आवडतं नक्की कमेंट मध्ये सांगा. केलाय बेत आता उद्या परवा दिवशी शिमगा आहे, पण धुलवडी ती सोमवारीच. काय अवघड आहे म्हणून.
म्हणजे धुलवडीचा बेत चालू आहे आजच. हा, ॲडव्हान्स इन धुलवड.
हो,
शाकाहारी बेत करायचा मग दुधवडीला.
हो.
हे गरम पाणी झालंय, खाली घेऊ उतरून जरा
देव म्हणला असल प्रत्येक वेळेस कुठ कुठून आणू दुधवड
हां, बेतच आहे का नाही?
ठेवू वर.
कोंबड्याचे आणि कशाचे, हे वेळेस करा काहीतरी म्हणून शाकाहारी दुधवड, शाकाहारी दुल्हन करायची, शाकाहारी दुल्हन करायची.
शाकाहारी धुलवड. हा, दुलवड नाही धुलवड.
गावरान असं झणझणीत चुलीवरचं चिकन
आणि मी बी चुलीवरच्या भाकरी करते कडक, लय भारी होते ते भाकरी.
मस्त दिसतंय बा, मसाला बिसाला लावल्यामुळे.
होय.
आता इथं पहिल्यांदा ज्वारीच्या भाकरी करून घ्यायच्या ते.
हे बघा, जरा कमी पाण्यात शिजवायचं, म्हणजे आमचंच आमच्याच पाण्यावर शिजवायचं, म्हणजे शिजतं बिन चव बी चांगली. ह्याच्यात कोणी कोणी बटाटे बी टाकीत उकडायला एखादं टाकून ठेवू, म्हणजे वापलेलं जरा
झाली माझी पहिली भाकर.
बसते का ह्याच्यावर.
आता ही ज्वारीच्या भाकरी दोन तीन करायचे ते आणि मग ही नंतर ह्याच्या करायच्या ते बाजरीच्या चिकन सोबत बाजरीच्या भाकरी लय.
भाकर लय फुगली, टमाट फुगली भाकर.
छान छान गोल गोल भाकर आहे.
बघा आता ही वाडोळ झालं, शिजू घातले चुलीवर. आता शिजलं का बघू का असं झालंय. आता इकडे एक मणी काढलाय.
पूजाच्या किती झाल्या भाकरी?
माझी बी आठ नऊ झाल्या भाकरी. बाजरीच्या भाकरी करायला चालू आहे त्या, अजून करायच्या त्या थोड्या.
हे बघा, ही मिठाचं आहे, शिजलंय आता मटण सगळं. तर ही मिठाचं पाणी,
आणि पाणी
आळणी पाणी मिठाचं मिठाचं काढावं लागतंय आळणी पाणी पोरांना, नाही तर त्यांना तिखट खायची लय सवय आहे, लय तिखट लागतंय
हा, आम्ही लय तिखट खात असतो, कारण असं चिकनचं ते कालवण असलं का नाही तिखटाशिवाय मजा नाही आपल्याला. काय ते पुळचाट खाऊ वाटत नाही.
आणि पोरांना जमत नाही की मग लय तिखटाचं, त्यामुळे मिठाचं काढावं लागतंय. हे बघा, हे बघा आता एक कालवण आपलं सगळं मिठाचं आळणी पाणी काढून ते झालेलं आहे. ह्यात सुहाना मसाला पुडी परत एकदा टाकली आणि यातला इसुर बी टाकलाय. आणि आता कालवण हरावर थोडं ठेवलं की तरी ती चांगली. तरी कसं झालंय कसं नाही बघा, अशी शिज बुडबुड यायला लागले बघा, उकळी यायला लागली,
उकळी
तुरी आली गिरम.
मस्त झाली हा जेवायला.
तर आता माझ्या एक दोन भाकरी राहिल्या त्या आणि चिकन बी मस्त शिजवून ते घेतलंय, कालवण पण केलंय. आता सगळ्यांनी या जेवायला. आता आम्ही जेवणच करतोय. आणि कसं झालंय चिकनची भाजी नक्की सांगा कमेंट करून.